हाय फ्रेंड्स आणि नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल व्हिडिओ आले नाहीत त्याबद्दल सर्वप्रथम माफी मागते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी ब्युटी प्रोडक्ट्स इतके भन्नाट आणि नवीन सुंदर असे घेऊन आलेले आहे की तुम्हाला डेली यूजसाठी ते अत्यंत सुंदर आहेत. आता सगळ्यात आधी लेडीजची तक्रार असते की ताई आम्हाला डाय करायला आवडत नाही आणि डाय केल्यामुळे माझंही तेच सांगते की मी कधीच डाय करत नव्हते, मी पहिल्यापासून मेहंदी वापरत होते आणि मध्ये एक, अ, तिकडचं जेव्हा फंक्शन होतं तेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा ग्लोबल डाय केला आणि त्यानंतर माझे केस इतक्या, अ, गतीनं म्हणजे एक दोन होते त्याचे दहावीस पांढरे झाले आणि त्यात इतका प्रमाणात केमिकल असतं की त्यामुळं नंबर पण लागला, म्हणजे नंबर तर मला बिलकुलही नव्हता. इतका त्या केमिकलचा साईड इफेक्ट आपल्यावर होतो जेव्हा आपण डाय करतो. अगदी तुम्ही बाजारातली कुठलाही डाय आणा ज्याच्यावर नॅचरल लिहिलंय, ऑर्गॅनिक लिहिलंय, ते कधीच नॅचरल नसतं, त्या प्रत्येकामध्ये केमिकल असतं. तर त्यावर सॉल्युशन म्हणून आपण आता मेहंदी आणलेली आहे, ती म्हणजे बरगंडी, ब्लॅक आणि ब्राऊन, म्हणजे तीन शेडमध्ये मेहंदी आणलेली आहे. ही मेहंदी तुम्हाला गुलाबजल पाण्यात किंवा दह्यात, थोडंसं दही घाला चमचाभर किंवा ताक घाला आणि ही घट्ट अशी कालवा, चहा पावडरचं पाणी सुद्धा तुम्ही त्यात घालू शकता, जेणेकरून केसांच्या मुळापर्यंत ती छान बसेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता ज्यांना केस ब्लॅक करायचे आहेत त्यांच्यासाठी ही शेड आहे बघा, हर्बल मेहंदी आहे आणि ब्लॅक शेड आहे. आता, अ, put the mehndi in warm water, म्हणजे कोमट पाण्यात पाच मिनिटं तुम्हाला ही भिजवून ठेवायची आहे. Apply the mehndi on your hair at that time your hair to be dry. आता जेव्हा तुम्ही केसाला शॅम्पू केला असेल, तुमच्या केसांवर अजिबात तेल नसेल, तेव्हा तुम्हाला ही मेहंदी लावायची आहे. On your hair at that time your hair to be dry, not only after तीस minute wash hair with simple water. तीस मिनिट ते पंचेचाळीस मिनिटाच्या वर तुम्हाला ही ठेवायची नाहीये. त्यानंतर तुम्ही सरळ गार पाणी घ्या दोन चार बादल्या किंवा शॉवर खाली उभे राहा आणि तुम्हाला ही मेहंदी धुवून टाकायची आहे. ज्यांना केस काळे करायचे आहेत, मुले मुली लेडीज महिला सगळ्यांसाठी आहे आणि ओरिजिनल हर्बल आहे, एक टक्का सुद्धा यामध्ये केमिकल नाहीये. तर ही आहे त्यातली ब्लॅक शेड, ही तुम्ही मागवू शकता. बघा खूप सुंदर आहे आणि पॅकेजिंग पण छान आहे. ए, आणि ही तुम्हाला दोनदा साधारण जर माझ्या एवढे केस असतील तर तुम्हाला ही दोनदा पुरेल. जेवढे पांढरे तेवढ्याला लावली तरी चालेल किंवा सगळ्या केसांना लावली तरी चालेल. हर्बल प्रोडक्टवर नेहमीच आपण विश्वास ठेवतो आणि याही प्रोडक्टवर माझा स्वतःचा विश्वास आहे. मी आत्ता जस्ट बघा आत्ता केस धुतलेत लावून, म्हणजे किती चांगले केस झाले ते तुम्ही बघू शकता. मी स्वतःवर आधी यूज केलं आणि त्यानंतर तुम्हाला हे दाखवलं. आता त्यातलीच ब्राऊन मेहंदी, काहींना बघा काळेभोर केस आवडत नाहीत, आता मलाही काळेभोर आवडत नाहीत, मी ब्राऊनच ट्राय केलेली आहे. तर ही ब्राऊन कलरची मेहंदी, याला सुद्धा तेच आहे की केस तुम्ही, अ, जेव्हा आपण केस धुतो, आज रात आज केस धुवायचे, उद्या सकाळी ही मेहंदी पाण्यामध्ये भिजवायची. मी सांगितल्याप्रमाणे यात एक चमचा दही वगैरे पण घालू शकता किंवा पाण्याऐवजी कोमट पाणी, चहा पावडरचं पाणी सुद्धा घालू शकता. घट्ट कालवायची आणि लावून टाकायची. उरलेली मेहंदी तुम्हाला व्यवस्थित आता ह्याच्यावर दिलेलं आहे बघा, put the packet air tight. Air tight packet इथं आहेच त्यांनी दिलेलं. एअर टाईट पॅकेट करायचं आणि ही लावून टाकायची. आता ही आहे ब्राऊन कलरची मेहंदी, तुम्हाला जी हवी ती शेड मागवा. आणि शेवटची आहे बरगंडी. बरगंडी शेड सुद्धा खूप छान आहे, तुम्हाला दाखवते मी बरगंडी शेड यातली. हे बघा, ही आहे बरगंडी शेड, ही सुद्धा सेमच वापरायची आहे. यानं तुमचे केस सोनेरी सोनेरी छान असे दिसतील. आणि मुला मुलींना आता हल्लीच्या वीस पंचवीस अठरा वीस वर्षाच्या मुलांना पण प्रॉब्लेम येतो, तेव्हा तुम्ही त्यांना बिलकुलही डाय करू नका, तर तुम्ही मेहंदी वापरा. हे आपल्याकडचं प्रोडक्ट डॉक्टरांनी स्वतः बनवलेलं आहे, असं नाही की हे कुणीही कुणीही बनवले आणि तुमच्यापर्यंत मी आणतेय. तर पुण्यातले एक डॉक्टर आहेत, त्यांनी आपल्याला हे प्रोडक्ट पाठवलेले आहेत की तुमचं चॅनेल छान ग्रो झालेलं आहे आणि म्हणून तुम्ही हे प्रोडक्ट आपल्या चॅनलवर ठेवावेत. हा कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही, मी त्यांच्याकडून हे सगळं खरेदी केलं आहे आणि पुढं मी तुम्हाला देत आहे, त्यामुळे प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, पण स्वतः डॉक्टरांनी केल्यामुळे ह्याच्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. आयुर्वेदातले डॉक्टर आहेत, लेडीज डॉक्टर आहेत, ज्यांनी मला ही बनवून दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकता. एक हजार एक टक्के सांगते की तुम्हाला याचा कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. भरभर ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा म्हणजे पटपट तुम्ही दोन दोन पाकिटं मागून ठेवा, कारण माल शॉर्टेज होणार आहे, याचा खूप माल शॉर्टेज होणार आहे. दोन दोन पाकिटं मागून ठेवा आणि दर महिन्याला एकदा, महिन्यातून एकदा तुम्हाला ही लावावी लागेल, महिनाभर ही टिकेल. आणि खरंच डाय लावणं स्टॉप, मी तर आता काल म्हणजे आज लावलं तेव्हापासूनच ठरवलं की आता डायला स्टॉप, डायला टाटा बाय बाय, आपण आता लावायची ती मेहंदी लावायची. आता त्यानंतरचं सुंदर असं प्रोडक्ट आहे, आपला पण शॅम्पू कॉम्बो पॅक आहे, तुम्हाला माहिती आहे पंधराशे साठ जवळजवळ त्याची किंमत आहे, तेवढाच इफेक्टिव्ह आहे. पण ज्यांना ते नको आहे किंवा ज्यांना नुसता शॅम्पू पाहिजे त्यांच्यासाठी हा ओनियन शॅम्पू, यानं तुमची केस गळती थांबेल, केसांना शाईन येईल, केस पूर्ण गळायचे थांबून केसांच्या सगळ्या तक्रारी थांबतील. हा सुद्धा no chemical, no paraben, no sulphate असा आहे. आणि केसांना लावण्यासाठी आत्ता माझे केस अजूनही ओले आहेत, मी ह्यांनाच आज शॅम्पूनं केस धुतलेले आहेत. स्वतःवर ट्राय केल्याशिवाय की इचिंग होतंय का किंवा काय होतंय का, तर बिलकुलही नाही. आणि त्या मॅडमनी पण मला सांगितलेलं आहे की अगदी आठ दहा वर्षापासून ते कोणीही हे वापरू शकतं. ओनियन शॅम्पू लहान पॅक आहे, दोन एकदम मागवलेत तर तुम्हाला दोन महिने जातील, नको असेल एक मागवू शकता. कुरिअर चार्जेस सगळ्यावर तुम्हाला पडणार आहेत.
आता हे झालं दुसरं प्रोडक्ट. तिसरं म्हणजे हे सुंदर सुंदर साबण, ॲलोवेरा सोप. जर तुम्ही ॲलोवेरा सोप तुमच्या चेहऱ्याला अगदी कधी कधी लहान मुलांच्या केसांना जरी लावलात तरी या सोपनी तुमचे पिंपल्सचे डाग, तुमचे पिंपल्स हे सगळं काही दूर होऊन माझा आत्ता जसा चेहरा तुम्हाला दिसत आहे तसा चेहरा हवा असेल तर हा एक सोप तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. हा संपूर्ण नॅचरल आयुर्वेदिक आहे. विकतच्या साबणांसारखी खंडीभर माहिती किंवा सुगंध याला खूप येणार नाही, पण तेवढाच इफेक्टिव्ह हा साबण तुमच्यासाठी राहणार आहे. त्यानंतर हा एक आहे मुलतानी माती. आता बघा, इतके रेअर प्रोडक्ट तुम्हाला मी देते की मुलतानी माती, चंदन पावडर यापासून बनवलेला आणि गुलाब पाणी यापासून बनवलेला हा साबण आहे. आपल्याला पॅक करणं वगैरे इतका वेळ नसतो, फक्त साबण लावा, चेहरा धुवा, दिवसातून दोनदा तीनदा धुवा, कुठलाही साईड इफेक्ट नाही, चेहरा ड्राय होणार नाही, काहीही नाही. इतकं सुंदर प्रोडक्ट आहे. पटापटा आज ऑर्डर करा. सगळ्यांच्या ऑर्डर लगेचच मी पॅक करणार आहे, कारण मला यातला अजून भरपूर माल भरायचा आहे. सॉरी, पार्सल आलं होतं त्यामुळं बेला एकदम ॲग्रेसिव्ह झाली. तेच सांगते की मुलतानी माती आणि चंदन पावडर आणि अनेक विविध चांगले प्रोडक्ट घालून हा साबण बनवलेला आहे. तर यासाठी ना खूप कष्ट घेतलेले आहेत बनवणारं पण, त्यामुळं हे प्रोडक्ट म्हणजे स्वतः डॉक्टरांचे असल्यामुळं मी तर आंधळा विश्वास ह्याच्यावर ठेवलेला आहे आणि ठेवणार आहे. आणि तुम्हीही ठेवा की तुम्हाला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, त्याचा एक हजार एक टक्के गॅरंटी मी तुम्हाला देते. आता त्याच्या पुढं गोल्डन स्क्रब बघा आपण करतो, ज्यांना गोल्डन गोरी त्वचा हवी आहे, इन्स्टंट गोरी त्वचा, किंवा मला आत्ता माझा चेहरा खूप टॅन झालाय आणि मला ते टॅनिंग घालवायचंय, काळा चेहरा झालाय, कोपरे काळे झालेत, गुडघे काळे झालेत, तर सगळीकडे हा साबण लावायचा. चार ते पाच दिवसात तुम्हाला तुमचं टॅनिंग गेलेलं दिसेल, फक्त चार ते पाच दिवसात, कारण याच्यामध्ये स्क्रब सुद्धा आहे आणि अत्यंत सुंदर असा गोल्ड स्क्रब पासून बनवलेला, म्हणजे गोल्डन ह्याच्यापासून बनवलेला हा साबण आहे. त्यामुळं तुम्हाला हा अत्यंत सुंदर इफेक्ट करेल आणि एक प्रकारचं तुमचं म्हणजे टॅन सोप म्हणतात त्याला, डी टॅन सोप, जो तुम्हाला पार्लरमध्ये जाऊन महागडे फेशियल ज्याला आपण म्हणतो ना तेवीसशे पंचवीसशे रुपये करण्याची गरज नाही, फक्त हा साबण लावा. आता बऱ्याच जणांच्या मला रिक्वेस्ट होते की ताई तुम्ही डेली मेकअप कसा करता, तर आत्तापर्यंतचा वेगळा होता, पण यापुढचा माझा जो राहणार आहे तो मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी B B cream, C C cream ही प्रत्येकाला आवडते, कारण त्यानं चेहरा इन्स्टंट ग्लो करतो. तर कुठल्याही, आता मी कंपनीचं नाव घेत नाही, पण कुठल्याही अशा तशा बीबी क्रीम लावण्यापेक्षा ही बघा घरात बनवलेली बीबी क्रीम आहे. ही फक्त तुम्हाला अशी बोटानं एक बोटभर हातात, अगदी थेंबभर हातात घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी घालायचंय, चांगली हे करायचे या हातावर, अशी इथल्या हातावर, आणि मग सगळीकडे टॅप टॅप करून लावायची आहे. लावून झाली की पूर्ण तुम्हाला चेहऱ्यावर ही पसरवायची आहे, म्हणजे आपण जशी क्रीम लावतो तशी ही बीबी क्रीम लावायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दोन प्रकार दाखवते.
एच डी पावडर ज्याला म्हणतो आपण एच डी पावडर, ही जी एच डी पावडर आहे यात सुद्धा तुम्हाला गुलाब पाणी किंवा साधं पाणी थोडंसं ला घालायचं आहे आणि स्पंजनी पूर्ण चेहऱ्यावर लावायचं आहे. अगदी नट नट्या वगैरे मेकअप करतात तसा या एच डी पावडरनं चेहरा दिसतो. हे लावलं तर तुम्हाला दुसरं काही लावण्याची गरज नाही, काहीच नाही. एच डी पावडर ही कुणाकडेही मिळणार नाही तुम्हाला, अशी ही एच डी पावडर आहे. क्वांटिटी कमी आहे पण ती लागते पण खूप कमी, म्हणजे खूप म्हणजे खूप कमी लागते. एवढूशी घ्या आणि पाणी घालून चेहऱ्यानं स्पंजवर सगळीकडे लावा. जो स्पंज असतो आपला रेग्युलर स्पंज त्यांना लावा. एच डी पावडर कुणाकुणाला पाहिजे, जे हवं त्याची नावं खाली व्हॉट्सअप नंबरला खाली दिलेल्या सांगा, ते तुमच्याकडे पाठवून देईल. आता डेली यूजला कॉम्पॅक्ट पावडर कधी पाहिली आहे तुम्ही अशी कॉम्पॅक्ट पावडर? शक्यतो कुठल्या असतात, ब्लॅक, ब्राऊन असे शेड असतात. ही जी आहे ही पूर्ण नैसर्गिक गोष्टींपासून बनवलेली आहे. हे बघा, शेड ही सगळ्यांना म्हणजे सावळ्या, गोऱ्या, मीडियम सगळ्या रंगांना सूट होणारी आहे. ही जी कॉम्पॅक्ट पावडर आहे ही नैसर्गिक पदार्थांपासून बनवलेली आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर असे धब्बे, डाग किंवा खूपच पांढरा चेहरा असं न दिसता एक प्रकारचा नॅचरल ग्लो तुम्हाला येणार आहे. आणि ही डेली यूज करता लेडीज, महिला, पुरुष सगळे वापरू शकतात. तर अशी ही कॉम्पॅक्ट पावडर आहे. तर तुम्हाला यातलं काय काय पाहिजे नक्की सांगा. लिपस्टिक, मोठ्या मोठ्या लिपस्टिकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा मी म्हणेन अशा मिनी लिपस्टिक जर मिळाल्या तर किती छान होतील. आता या मिशोवर मिळतात वगैरे तशा नाहीत बरं का, या सुद्धा आयुर्वेदिक आहेत, या व्हेज आहेत पूर्ण. म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर सांगते की लिपस्टिक करण्यासाठी चरबी वापरली जाते प्राण्यांची, तसं यामध्ये नाहीये. असं लवकरच काजळ पण मी घेऊन येणार आहे आणि याची प्रत्येक शेड उत्तम आहे आणि भरपूर का लॉंग लास्टिंग ज्याला आपण म्हणतो तशी टिकणारी आहे. हे बघा किती छान शेड आहेत. तुम्हाला अजून दोन तीन शेड मी यातले दाखवते यूज करून. आज मी स्वतःसाठी एक पाकिट काढलेलं आहे आणि आज मी ही शेड लावलेली आहे. हे बघा, सगळ्या शेड अतिशय उत्तम उत्तम आहेत आणि एकदम आपल्याला किती मिळतात तर बारा प्रकारच्या लिपस्टिक वापरायला मिळतात. मिनी लिपस्टिक ज्याला आपण म्हणतो, डार्क, लाईट सगळ्या शेड यामध्ये आहेत. आणि खरंच तुम्ही मागवून बघा, माझ्यावर विश्वास तुमचा आहेच मला माहीत आहे आणि विश्वास आहे तर तुम्ही तो दाखवा आणि हे प्रोडक्ट मागवा. सगळे प्रोडक्टला मी स्वतः तुम्हाला रिकमेंड करते की तुम्ही हे आपल्याकडून मागवा, तुम्ही पुन्हा दुसरीकडनं काहीच घेणार नाही असे हे प्रोडक्ट्स आहेत. मेहंदी म्हणा, शॅम्पू म्हणा, मेहंदी तर म्हणजे मी काल जेव्हा हे पॅकेट फोडत होते तेव्हा शेजारच्या चार पाच जणी आल्या होत्या माझ्याकडे नेमकी, त्यांनी घेऊन पण टाकली दोन दोन पाकिटं. त्यामुळे आता खूप कमी माल आहे, पण अजून अजून आपण यात वाढवणार आहोत. मी आत्ता हे ट्राय बेसवर सगळं आणलेलं आहे. ह्याच्यात जर तुम्ही मला चांगली साथ दिली तर भरपूर माल तुमच्या तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. आणि याहीपेक्षा विविध म्हणजे अगदी फेशियल बॉम्ब ज्याला म्हणतो, फेशियल करण्यापेक्षा तो फक्त साबण पूर्ण चेहऱ्यावर लावायचा, एकदाच यूज करायचा, चेहरा धुवायचा, झालं तुमचं फेशियल, वन स्टेप फेशियल असा सुद्धा तुमच्यासाठी लवकर घेऊन येणार आहे. आणि अजून एक गुड न्यूज तुमच्यासाठी काही एक गोष्ट घेऊन येणार आहे जी तुम्हाला माझी आवडती, ते तुमच्यासमोर मी आणणार आहे लवकरच. चार दिवस वेट करा. तर कुठले कुठले प्रोडक्ट पाहिजे आहेत ते आजच्याच सांगा. H D powder, B B cream हे खूप महत्त्वाचे प्रॉडक्ट आहे. कॉम्पॅक्ट पावडर, हे दाखवलेले साबण, मेहंदी, ऑनियनचा हा छोटासा शॅम्पू, यानं केस गळती नाही थांबली तर मला सांगा. बघा तुम्हाला काय काय हवं ते. आणि बजेट बजेट फ्रेंडली आहेत. आणि अजूनही मी तुम्हाला सांगते की ह्याच्यापेक्षाही वेगळे आणि युनिक प्रोडक्ट आपण घेऊन येणार आहोत, तर थोडासा वेट करा. व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल माफी असावी. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.